नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर आलेलो आहोत. या ठिकाणी येण्याचे कारण म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे लमानतंडे आहेत त्या लमानतंड्यावर जे लोक राहतात ते अजूनही मालकी हक्काच्या कबाल्यामध्ये नाहीत, कारण ते भोगवटदार म्हणून राहतात आणि हे जे भोगवटदार आहेत त्यांना घरकुलच्या योजना मिळत नाहीत. आणि ही खंत मांडण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत एका महत्त्वाच्या कार्यकर्त्यांनी चर्चा केली आणि त्या चर्चेच्या माध्यमातून हा प्रश्न सोडवण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांनी जिल्हाधिकारी साहेबांना आदेश दिले. ते आदेश का दिलेत, तर या वाडी वस्ती तांड्यावर जे राहणारे लोक आहेत, अतिक्रमण करून राहणार आहेत, त्यांना भोगवटदार म्हणून न्याय मिळतो, पण अधिकृत भोगवटदार आणि मालकी हक्काचे कबाले नसल्यामुळे सरकारच्या घरकुलच्या योजना त्यांना मिळत नाहीत, सरकारच्या विविध योजना मिळत नाहीत आणि त्या योजना मिळाव्या या अनुषंगाने सुरेश पवार नावाचे ऊसतोड कामगार संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हे चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासोबत चर्चा करून आज उस्मानाबाद म्हणजे धाराशिव जिल्ह्यामध्ये आलेले आहेत. त्या चंद्रक चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी जिल्हाधिकारी साहेबांना काय आदेशित केलेत, आदेश काय पत्र म्हणताय हे आपण सुरेश पवार यांच्या तोंडून ऐकायचं आहे. आपल्यासोबत आहेत ऊसतोड कामगार संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष सुरेश पवार साहेब आहेत. आपण त्यांना विचारूया. पवार साहेब, नेमकं चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी तुमच्या बैठकीमध्ये काय चर्चा झाली?
आम्ही तुळजाभवानी कामगार संघटनेच्या वतीनं गेली दोन तीन वर्षापासून या ज धाराशिव जिल्ह्यामध्ये जे काही फॉरेस्टच्या जागेवर, गायरान जागेवर आणि शासकीय जागेवर जे काही तांडे आणि इतर प्रवर्गातील जे काही वस्त्या वसलेल्या आहेत, या लोकांना कसल्याच प्रकारचा अद्याप त्यांच्या नावावरती जागा नसल्यामुळं आणि त्या गावामध्ये त्या लोकांची भोगवट्यामध्ये नोंद असल्यामुळं त्यांना कुठल्याच प्रकारची शासकीय सवलत मिळत नाही किंवा त्या वस्तीसाठी कुठल्याच प्रकारच्या योजना मिळत नाहीत. यासाठी आम्ही दोन वर्षापासून प्रयत्न करतोय आणि पाठीमागच्या काळामध्ये आपले पालकमंत्री देखील जिल्हाधिकारी साहेबांना या संदर्भात बैठक लावण्याचे आदेश दिले होते, सूचना दिलेल्या होत्या. त्या पद्धतीनं त्यांनी देखील बैठक लावलेली होती आणि पालकमंत्र्यांचं देखील या बाबतीत मी आभार मानतो. आणि काल आम्ही अकरा तारखेला आमच्या संघटनेच्या वतीनं या या जे धाराशिव जिल्ह्यामध्ये बंजारा समाजाच नव्हे इतर कोणत्याही प्रवर्गाचे जे काय समाज आहे ते समाज जर गायरांच्या जागेवर किंवा शासकीय जागेवर किंवा अतिक्रमण करून त्या जागेवर कब्जा करून जर वस्ती स्त स्थापन केलेली असेल त्या वस्तीवर असणारे जे काही लो लाभार्थी किंवा जे काही लोक आहेत त्यांच्या प्रत्येकाच्या नावावर दोन हजार स्क्वेअर फूट जागा करून द्यावी. त्याशिवाय यांना कुठल्याच प्रकारचे घरकुल मिळू शकत नाहीत किंवा कुठलीच प्रकारची योजना मिळू शकत नाही किंवा या वस्तीचा विकास होऊ शकत नाही. यासाठी आम्ही आदरणीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांची भेट घेतली आणि भेटीमध्ये साहेबांना सांगितलं, साहेब अनेक वर्षापासून या भारत भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर ते ऐंशी वर्ष झालेली आहेत, अद्याप ह्या बंजारा समाजाला किंवा इतर प्रवर्गातील लोकांना जे काही फॉरेस्टच्या जागेवर वस्ती करून राहिलेले आहेत, जे काही निवासाच्या प्रयोजनामध्ये ते लोक त्या ठिकाणी राहिलेले आहेत, ती यांच्या नावावरती स्वतःच्या नावावरती जागा नसल्याकारणानं त्यांना घरकुल मंजूर होऊन देखील त्या जागेवर या ग्रामीण भागातील जे काही ग्रामसेवक आहेत त्यांना निधी निधी वितरित करू शकत नाहीत किंवा ते घरकुलापासून वंचित आहेत किंवा विकासापासून वंचित आहेत, ही खंत वाटू वाटते. आणि सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांना या विनंती विनंतीला त्यांनी मान देऊन या धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांना आम्ही दिलेल्या निवेदनावरती सूचना दिलेल्या आहेत आणि काही पुढील काळामध्ये आचारसंहिता संपल्याच्या नंतर बैठक घेऊन संबंधित जे काही तालुक्याचे तहसीलदार आहेत यांना बैठकीला घेऊन जे जे काही आमची मागणी आहे, जे काही तांडा वस्ती आहेत किंवा इतर वस्ती आहेत त्यांचा सर्वे करावं, जे काही लोक त्या ठिकाणी अतिक्रमण किंवा कब्जा करून राहिलेले आहेत या जागेची जमिनीचे सर्वे करावं आणि त्या प्रकारचं प्रस्ताव सा प्रस्ताव तयार करून संबंधित शासनाकडे प्रस्ताव पाठवण्याची आमची या निवेदनामध्ये मागणी आहे आणि चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांकडे या गोष्टीसाठी आम्ही मागणी केलेली आहे.
बघा, मध्यंतरी याच सरकारनं, भाजप सरकारनं एक पत्र काढलं होतं की दो एकोणीसशे नव्याण्णवपासून राहणारे जी लोक आहेत त्या लोकांच्या नावावर जागा करून अधिकृत कबाले देण्याची त्यांची एक जी आर बाहेर पडला होता. तो जी आर वगैरे तुमच्याकडे आहे का?
नाही, जी आर तर मी वाचलेला आहे, परंतु त्या जी आरामध्ये कसं आहे, ज्या घरकुल योजना कुठलीही असो, यशवंतराव चव्हाण घरकुल असू द्या, पंतप्रधान योजनेतील घरकुल असू द्या किंवा सबरी अनेक प्रवर्गासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं जे काही योजनेमधून घरकुल मिळतात, या घरकुलासाठी ज्या प्र ज्या लाभार्थ्यांच्या नावावरती घरकुल मंजूर झालेला आहे अशा लाभार्थ्यांना घरकुल बांधण्यासाठी प्रति पाचशे स्क्वेअर फूटची जागा.
नाही ना, तो मह महत्त्वाचा मुद्दा. पण मला काय म्हणायचं आहे, फक्त या सरकारनं जी आर बाजूला काढलेत, मग जी आर राहील त्याचं घर आणि कसल त्याची जमीन असा एक कायदा होता. तसं राहणारे जे लोक आहेत वीस पंचवीस वर्षापासून त्यांचा कर टॅक्स घेतो, नगरपालिकेचा कर टॅक्स घेतला जातो, न ग्रामीण भागामध्ये प्र ग्रामपंचायत त्याचा टॅक्स घेते, पण त्यांचं घर त्यांच्या नावावर होत नाही. ह्या अडचणी सोडवण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय सांगितलं तुम्हाला नेमकं?
मला सांगायचं आहे, आता अवांतर गोष्टीकडे माझं लक्ष न घालता आमचा उद्देश एकच आहे, ज्या फॉरेस्टच्या जागेवरती जे काय तांडा वस्ती असतील किंवा इतर वस्ती असतील त्यांच्या प्रत्येकाच्या नावावरती प्रति दोन हजार स्क्वेअर फूट जागा कशी होईल आणि त्यांचा विकास कसा होईल या गोष्टीकडे आमचं लक्ष आहे. आम या उद्देशावरती आमचं लक्ष विचलित आम्हाला होऊ द्यायचं नाही आणि भविष्यामध्ये, आजच नाही भविष्यामध्ये आदरणीय सन्माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांच्या पाठीमागं लागून आम्ही हा आमचा पाठपुरावा बिलकुल सोडणार नाही. ज्या पद्धतीनं महाराष्ट्र राज्यामध्ये ऊसतोड कामगारांना आम्ही सामाजिक न्याय मंत्रालयाचे मंत्री महोदय आदरणीय संजयजी शिरसाट साहेब यांच्याकडे निवेदन पाठ वारंवार पाठपुरावा करून ज्या पद्धतीनं आम्ही ऊसतोड कामगारांना न्याय मिळवून घेतलेला आहे, त्याच पद्धतीनं आता आमच्या संघटनेच्या समोर हा इतका प्रश्न गंभीर आहे आणि इतका प्रश्न फार मोठा आहे. कारण का या बंजारा समाजातील आणि इतर प्रवर्गातील जे गोरगरीब लोक आहेत त्यांना साधं स्वतःचं घर नाही आहे, स्वतःचं घर बांधण्यासाठी जागा नाही, ही फार गोष्ट दयनीय आहे.
सर सर तुम्हाला एक महत्त्वाचा मुद्दा की याच बंजारा समाजासाठी न्याय मागण्यासाठी मागच्या एक महिना दीड महिन्यामध्ये एक मोर्चा काढला होता आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून तुमच्यावरच गुन्हे नोंद घाल झाले गेले. म्हणजे न्याय मागाय गेल्यावर जर महाराष्ट्र सरकार तुमच्यावर गुन्हे नोंद करीत असेल तर या दडपशाहीला काय म्हणता येईल सांगा बरं.
एक आनंदाची बाब आहे, कारण का या महाराष्ट्र राज्यामध्ये बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळण्यासाठी आमच्या प्रत्येक जिल्हास्तरावरती जे काही बंजारा बहुल जिल्हे आहेत या जिल्हास्तरावरती आम्ही आमच्या समाजाच्या वतीनं महा महामोर्चा मोठमोठ्या स्वरूपाचे मोर्चे आम्ही काढलेले आहेत. आणि या धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील असं स्मरणात राहण्यासारखं म्हणजे अविस्मरणीय आम्ही एक मोर्चा काढलेला होता आणि हा मोर्चा आमच्या बंजारा समाजातील पुढच्या पिढीला न्याय मिळवून देण्यासाठी, आमच्या हक्काचं मिळण्यासाठी, कारण का पाठीमागच्या दोन तीन महिन्यामध्ये मराठा समाजाला या सरकारनं ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यासाठी एक जी आर पारित केलं, एक शासन निर्णय पारित केलं. त्याच अनुषंगानं या महाराष्ट्रातील जो काही बंजारा समाज आहे आणि हैद आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या स्टेटमध्ये या हैदराबाद गॅजेटच्या अनुषंगानं ज्या पद्धतीनं त्या त्या सरकारनं त्यांना य एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं, एस सी प्रवर्गामध्ये आरक्षण दिलं, त्याच पद्धतीनं त्याच बेसवर आमच्या या महाराष्ट्रातील बंजारा समाजाला देखील एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण मिळावं हे आमच्या हक्काचं आहे, हे आमच्या हक्काचं आम्हाला मिळावं यासाठी आम्ही मोठमोठ्या स्वरूपाचं आंदोलन केलं. त्या आंदोलनाच्या वेळेस आम्ही जो मोर्चा या धाराशिव जिल्ह्यामध्ये काढला आणि या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोरचा एक बाजूचा रस्ता आम्ही अडवलेला होता, कारण का भव्य मोर्चा त्या ठिकाणी झालेला होता आणि स्टेज मारल्याच्या नंतर आणि एका बाजूचा रस्ता अडवल्याच्या नंतर आमच्या या ज धाराशिव जिल्ह्यामधील जे काय नऊ दहा आमचे बंजारा बांधव आहेत, जे काय आम्ही निवेदनावरती आमच्या ज्या काही स्वाक्षर आहेत त्या लोकांवरती या धाराशिव जिल्हा जी पोली पोलीस प्रशासनाच्या वतीनं आमच्यावरती कारवाई झाली. आमच्यावरती तीन चार प्रकारचे कलम देखील त्यांनी दाखल केलेले आहेत.
ही कलम माघारी घेण्यासाठी काय मागणी केली का तुम्ही?
आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली, कारण का आम्ही जो स्टेज मारलेला होता प्रशासनाला लेखी स्वरूपामध्ये निवेदन दिलेलं होतं, मुख्य कार्यकारी अधिकारी नगर परिषद यांना दि निवेदन दिलेलं होतं, बांधकाम विभागाकडे निवेदन दिलेलं होतं, रस्ता महामार्गाचे जे काही अधिकारी आहेत त्यांची परमिशन घेऊनच आम्ही तो रस्ता अडवून स्टेज मारली.
चर्चेतून काय काय मुद्दा घेतला?
स्टे आम्ही चर्चा केलो, चर्चा केल्याच्या नंतर ते संबंधित अधिकारी म आम्हाला असे म्हणाले की आतापर्यंत जे काही आंदोलनं झालेले आहेत त्या आंदोलन काढलेल्या सर्वच पदाधिकारीवरती आम्ही क म्हणजे गुन्हे दाखल करतो. सांगण्याचं तात्पर्य असं आहे, जे आमच्यावरती आमच्या आरक्षणाच्या बाबतीत जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते आमच्या बंजारा समाजाच्या हितासाठी जे काही आम्ही काम केलो त्याची सनद आहे, ते आमच्यावर गुन्हा आम्ही समजू शकत नाही.
तुम्ही ते गुन्हे माघार घ्या असं काय कलेक्टरला निवेदन दिलंय का?
गुन्हे माघार घेण्यासाठी आम्ही आज गडबड करणार नाही, कारण का ज्यावेळेस मराठा बांधवावरती अशा स्वरूपाचे जे गुन्हे दाखल झालेले होते, या महाराष्ट्र राज्याचे मंत्री महोदय आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ते गुन्हे देखील माघार झालेले आहेत.
बर,
आमच्या बंजारा समाजाला देखील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आरक्षण देतील मला खात्री आहे आणि आरक्षण मिळाल्याच्या नंतरच ज्या दिवशी आरक्षणाचा आदेश बाहेर पडेल त्या दिवशी आम्ही देखील देवेंद्रजी फडणवीस साहेबाकडे जाऊन आमच्यावरती जे झालेले गुन्हे आहेत ते देखील माघारी घेण्यासाठी आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहेत.
पुन्हा पूर्व परिस्थितीवर पूर्ण तुमच्या तुमच्या या घरकुल मिळण्याच्या बाबतीमध्ये तर ब बंजारा समाजाला जागा मिळवण्यासाठी तुम्ही कधी बैठक बोलवली कलेक्टरने का कलेक्टरला बैठक घ्या म्हणून आदेशित केलं आहे आणि कधी बैठक होणार आहे?
आरक्षण मिळा हे आद जे काय आमचं निवेदन आदरणीय बावनकुळे साहेबांना आम्ही जे दिलेलं आहे त्या निवेदनाच्या मागणीची तीव्रता बावनकुळे साहेबांची आमची जास्तीची होती. त्या तीव्रतेच्या अनुषंगानं आमच्या निवेदनावरती आदरणीय जिल्हाधिकारी धाराशिव यांना त्यांनी सूचना दिलेल्या आहेत, बैठक लावण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत आणि बैठक लावून त्यां तातडीनं कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. तोच पत्र अकरा तारखेला त्यांना मेल देखील आलेला आहे. तोच निवेदनावर जे काही त्यांनी सूचना दिलेली होती त्या संबंधित कार्यालय मंत्रालयाने माझ्या हातोहात दिल्याच्या नंतर मी निवासी जिल्हाधिकारी साहेबांना आज त्यांना आम्ही तो ती प्रत दिली आणि त्यांना चर्चा देखील केलेली आहे आणि बैठक कधी बोलावणार या संदर्भात देखील आम्ही नवीन जे काय निवासी जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी साहेब जे आलेले आहेत त्यांना चर्चा केलो. त्यांनी असं सांगितले की येत्या तीन तारखेपर्यंत या नगर परिषद जे काही निवडणुकी निवडणुका घोषणा झालेल्या आहेत त्यांच्या त्याची आचारसंहिता आहे आणि ती आचारसंहिता संपल्याबरोबरच जिल्हा परिषद ग्राम प जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत आणि त्या निवडणुकीची आचारसंहिता देखील तात्काळ लागू शकते आणि त्याच्यानंतरच आता जानेवारी महिन्यामध्ये आता आपली ही बैठक शक होण्याची शक्यता आहे, अशा स्वरूपाचं देखील त्यांनी आश्वासन आम्हाला आज दिलेलं आहे.
तर बघा किती कामाची चिकाटी आहे. हे सुरेश पवार आहेत, अत्यंत तळमळीनं या बंजारा समाजासाठीच नाही तर गोरगरीब समाजासाठी ही लढतायत. जे गायरान जमिनी आहेत, जे फॉरेस्टच्या जमिनी आहेत, या जमिनीवर जे अतिक्रमण करून राहिलेले वीस वीस तीस तीस वर्षापासूनचे लोक आहेत त्यांना त्यांच्या जागा नावावर नसल्यामुळे सरकारच्या योजनेचा लाभ मिळत नाही आणि ती लाभ मिळवून देण्यासाठी आता त्यांनी एक महत्त्वाचा मुद्दा हातावर घेतला की ती जागाच आमच्या नावावर करून द्या, दोन हजार स्क्वेअर फूटचे प्लॉट पाडा, आमच्या नावावर करा आणि महाराष्ट्र सरकारच्या या योजनेचा फायदा आमच्या बंजारा समाजाला मिळावा. आणि हे सुद्धा माणसं आहेत, यांना माणसासाठी जगण्यासाठी चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना जो एक मुद्दा घेतला हातात की गरीब समाजाचा हा मुद्दा त्यांना न्याय मिळाला पाहिजेत आणि ते न्याय मिळवून देण्यासाठी त्यांनी आदेशित केले कलेक्टर साहेबाला आणि कलेक्टर साहेबासोबत सुरेश पवार साहेबांची बैठक आता जानेवारी महिन्यामध्ये होणार आहे आणि त्या बाय जानेवारीच्या बैठकीमध्ये शंभर टक्के बंजारा समाजाला न्याय मिळेल आणि देवेंद्र फडणवीसजी बंजारा समाजाला आरक्षणसुद्धा देतील आणि बंजारा समाजाचं कल्याण होईल असा त्यांचा विश्वास आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये या बैठकीमध्ये काय काय ठरलं जातं आहे ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतार प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतार प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असे समाजाच्या हिताचे, समाजावर होत असणाऱ्या अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतार प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्य धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.